नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ करंजी बंद. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख तसेच परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ करंजी येथे आज उत्स्फूर्त बंद पाळण्यात आला. ग्रामस्थांनी व परिसरातील नागरिकांनी येथील बस स्थानकावर शोकसभा घेतली. या शोकसभेत अनेक वक्त्यांनी या हत्येतील मारेकऱ्यांवर शासनाने कडक कारवाई करावी अशी मागणी केली. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची खंडणीच्या प्रकरणावरून अतिशय क्रूर निघृण हत्या केली आहे. तसेच परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या झालेल्या हत्येच्या निषेधार्थ पाथर्डी तालुक्यातील नगर पाथर्डी महामार्गावरील करंजी गावात बंद पाळून निषेध करण्यात आला. या बंदामुळे नेहमीच वर्दळ असणाऱ्या बसस्थानकावर शुकशुकाट होता. गावातील बाजारपेठ तसेच भोसे रोड, दगडवाडी फाटा येथील व्यावसायिकांनी या बंदाला उत्स्फूर्त पाठिंबा दिला होता. येथील बसस्थानकावर शोकसभा व निषेध सभा घेण्यात आली.
उद्याचा भविष्यकाळ बिघडण्याचा यांच्या डोक्यातला हा प्रयत्न आहे. कारण या माणसाला स्वतःची वकिलकी ज्याला वाचवता नाही आली तो दुसऱ्यासाठी काय निर्णय देणार आहे? तेव्हा फडणवीस साहेब आज मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, अशा लोकांना निश्चितपणे आज बंद केलं पाहिजे बोलण्यातून. कारण का आज समाज 18 पगड जातीचा एकामेकासंग गुन्ह्या गोविंदाने आजही नांदतो, उद्याही नांदला पाहिजे. यासाठी अशा वाचाळवीरांना निश्चितपणे बंद केलं पाहिजे आणि याच्यावर हे गृह खात्याने अगदी कठोरात कठोर लक्ष दिलं पाहिजे. अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, यांची ही जबाबदारी अशा वाचाळवीरांना कुठंतरी थांबवण्याची आणि जाती जातीमध्ये ते न निर्माण होता. आजही समाज गुन्ह्या गोविंदाने नांदतोय. कोणी कोणाला आज जरी कोणावर इथं संकट आलं तर शेजारी शेजाऱ्याचं काम येतो. हा गुणरत्न सदावर्ते आहे. हा वाईट प्रवृत्तीचा माणूस फक्त माणसं भडकवण्याचं काम करतो, त्याला निश्चितपणे बंद केलं पाहिजे या मताचे आम्ही आहे. आणि करंजी आणि करंजी परिसरात या युवक तरुणाला निश्चितपणे श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
करंजी जातवाडा असेल, बाबा असेल, गणवडी असेल, भोसे असतील, करंजीतील सर्व व्यापारी असतील, यांनी आज आपण 2 दिवसापूर्वी मंगळवारी बोर्ड लावून या ठिकाणी बंदची हाक दिली. आणि तसं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आज करंजी सॉरी ग्रामपंचायतच्या वतीने सर्व महाराष्ट्रातील एक बंद असं आंदोलन आहे. परंतु आपण एक जी दुर्दैवी घटना घडली त्या घटनेचा निषेध म्हणून आपण या ठिकाणी करंजी गाव या ठिकाणी सर्व व्यापाऱ्यांनी आताच गणेशनी सांगितलं तसं उत्स्फूर्तपणे बंद ठेवलेलं आहे. देशमुख जे असतील किंवा आत्ताचे आपले सूर्यवंशी असतील यांना ज्यांनी मारलंय त्यांना या ठिकाणी कठोर शिक्षा अशी झाली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि दोन्ही कुटुंबाला या ठिकाणी दोन्ही देशमुख असतील सूर्यवंशी असतील यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या ठिकाणी आज या भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम संपला असं जाहीर करू. आपण सगळेजण या ठिकाणी सहभागी झाल्याबद्दल मी करंजी ग्रामपंचायतच्या वतीने, सर्व करंजी गावच्या वतीने या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.